नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. तर पहिली बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली सत्त्याण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर सात हजार एकशे पन्नास, कमाल दर सात हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती आहे भद्रावती, आवक झालेली तीनशे एकोणसत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती किनवट, आवक झालेली आहे सहाशे पाच क्विंटल. या ठिकाणी किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार चारशे सहा आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये. बाजार समिती आहे सावनेर, आवक झालेली दोन हजार नऊशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती, आवक झालेली एकशे पाच क्विंटल. या ठिकाणी किमान दर सात हजार पन्नास, कमाल दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे बारा रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा, आवक झालेली ऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर सात हजार एकशे एकवीस, कमाल दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.